नमस्कार. अक्षय शिंदे बदलापूरच्या घटनेबद्दल, ती घटना घडल्यानंतरही मी एक व्हिडिओ अपलोड केलेला होताच. काल त्याचा एन्काउंटर झाला आणि एक फार आश्चर्य वाटणारी ती घटना आहे. एन्काउंटर एखाद्या ड्रेडेड क्रिमिनलचा झालेला आहे की त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला म्हणून. हा तर एक फक्त 21 वर्षाचा शाळेमध्ये चपराशाचं किंवा बस क्लीनरसारखं काम करणारा एक माणूस, एक मुलगा ज्याच्यावर तो आरोप झालेला आहे. ऑफकोर्स आरोप अतिशय गंभीर आहे, पण त्यांनी 4 पोलीस असताना त्याच्यातल्या एका पोलिसाच्या कमरेला लटकवलेलं पिस्तूल हिसकून त्याचा सेफ्टी कॅच काढून त्याच्यानंतर नेमकं पोलिसाच्या फक्त पायावरच गोळी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि रिटॅलिएशन फायरमध्ये 3 राऊंड फायर झाले, त्याच्यामध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. बदलापूरमधल्या त्या शाळेच्या अल्पवयीन मुली, 2 अल्पवयीन मुलींवर बलात्काराचा ज्याच्यावर आरोप आहे त्याच्यावर त्याचा. आता ही पूर्ण क्रोनॉलॉजी जर का नीट पाहिली, 4 जण असताना एका पोलिसाच्या कमरेला लटकलेलं पिस्तूल हिसकून त्याचा सेफ्टी कॅच काढून पुन्हा फायर, ते सुद्धा नेमकं पायावर. हे जरा जरा काय मोठ्या प्रमाणात सगळीकडे सोशल मीडियावर ज्यावर जशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्या पाहिल्या तर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. आणि त्यातला एक सर्वात साधा आणि महत्त्वाचा प्रश्न असा की पिस्तुलीचं सेफ्टी कॅच कॉमन मॅनला, एका शाळेमध्ये चपराशाचं काम करणाऱ्या एका 21 वर्षाच्या तरुणाला करता येऊ शकतं? अगदी साधा प्रश्न आहे. ते हिसकून घेईपर्यंत या प्रश्नांची उत्तरं जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत या एन्काउंटरवर एक फार मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित राहतं. मग याच्यामध्ये सरळ शब्दात असा तर प्रयत्न नाहीये की हा एन्काउंटर एक प्रकारचं जसं पिक्चरमध्ये दाखवलं जातं तसं फेक असून कोणाला तरी वाचवण्याचा तर प्रयत्न करत नाहीये.
एक फार मोठा प्रश्न आहे आणि मी पुन्हा एवढंच सांगतो, मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर हा प्रश्न चर्चेला जात आहे आणि याच्यावर जोपर्यंत एक सरळ उत्तर मिळत नाही, आणि उत्तर म्हणजे काय, तर सरळ शब्दात हा आरोप केला जातोय की हे एक फेक एन्काउंटर आहे. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की हे एन्काउंटर अनेक प्रश्नचिन्ह उभं करत आहे. तुर्तास इतकेच. धन्यवाद. आपण माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.